News Time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देहूरोड शहरात उत्साही वातावरणात दहीहंडीचा कार्यक्रम साजरा. राजेश मांढरे आयोजित कार्यक्रमात सिने स्टार, रील स्टार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. देहूरोड विकासनगर येथील मैदानावर हजारो नागरिकांच्या साक्षीने राजेश मांढरे यांच्या सौजन्याने दहीहंडीचा महोत्सव पार पडला. मुंबई घाटकोपर येथील राजे पथकाने तब्बल 6 थर लावत मानाची दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. संपूर्ण देहूरोड शहराची मानाची दहीहंडी समजल्या जाणाऱ्या या कार्यक्रमात नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात सिने अभिनेत्री मोनालिसा बागल, राधा सागर, विनिता सोनवणे तसेच मेहंदी मुल्ला यासोबतच लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष हाजी अराफत शेख यांनीही आपली उपस्थिती लावली. यावेळी शेख यांनी शहरातील सर्व नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. मोठ्या उत्साहात आणि आनंदात संगीताच्या तालावर गोविंदा पथकासह उपस्थित नागरिकांनी ठेका धरला होता. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त बाळासाहेब कोपनर तसेच देहूरोड पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे, पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार वावळे यांनी गोविंदा पथकांना शुभेच्छा देत नागरिकांनी सण उत्सवाच्या काळात सतर्क राहून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता उत्साह आणि आनंदी वातावरणात सण साजरा करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल म्हेत्रे तसेच संजय धुत्तडमल यांनी केले. या मानाच्या दहीहंडीच्या कार्यक्रमात देहूरोड शहरातील जवळपास सर्वच प्रतिष्ठित व्यक्तींनी आपली हजेरी लावली होती. यात धर्मपाल तंतरपाळे, संतोष मस्के, फरद अतार, मिंकू मल्होत्रा, सुनील सावंत यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. अतिशय आनंदी आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला.